उद्धव साहेबांचा भगवा स्थानिक स्वराज्य संस्थांवर फडकवणार, शिवसेना उपनेते शरददादा कोळींचा एल्गार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे अलर्ट मोडवर दिसत आहेत. त्यातल्या त्यात शिवसेनेचे उपनेते आणि मराठवाड्याचे निरीक्षक शरददादा कोळी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा प्रमुख ते शाखा प्रमुख यांच्या बैठका, नियोजन, काम करण्याची पद्धत, कट्टर शिवसैनिक कसा असावा, त्याचबरोबर शिवसैनिकांनी ठरवले तर संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी जिंकवून त्यावर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा भगवा फडकवणारच. यासाठी पदाधिकारी व कार्यकर्त्यांना ऊर्जा शक्तीसह आढावा बैठकीत सखोल मार्गदर्शन करण्यासाठी मराठवाड्याचे नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे, शिवसेना उपनेते शरददादा कोळी हे लातूर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या बारकाईने निरीक्षण करून आढावा बैठक घेत आहेत. निलंगा येथे निलंगा मतदारसंघातील देवणी, शिरूर अनंतपाळ, निलंगा या तालुक्याचा आढावा शासकीय विश्रामगृह येथे आढावा बैठक संपन्न झाली. आपल्याला शिवसैनिक पद घेऊन घरी बसणारा नको, तर मर्दासारखा रिंगणात उतरून रस्त्यावर जनतेच्या हक्काची लढाई करून त्यांना न्याय देणारा आणि उद्धव ठाकरे यांचे हात मजबूत करणारा पदाधिकारी पाहिजे, असे शिवगर्जना करत शरददादा कोळी यांनी मरगळ आलेल्या शिवसैनिकांना जिवंत वाघ करत त्यांच्यात भगव्याविषयी ऊर्जा शक्ती वाढवली. यावेळी चंद्रकांत खैरे यांनी उपस्थित हजारो शिवसैनिकांना मार्गदर्शन केलं. यावेळी जिल्हा प्रमुख संतोष सोमवंशी, उपजिल्हा प्रमुख हरिभाऊ सगरे, तालुका प्रमुख अविनाश रेशमे, शिरूर अनंतपाळ तालुका प्रमुख भागवत वंगे, देवणीचे तालुका प्रमुख निलंगा माजी तालुका प्रमुख ईश्वर पाटील व कृषी युवक जिल्हा प्रमुख अण्णासाहेब मिरगाळे, युवक तालुका प्रमुख प्रशांत वांजरवाडे, शहर प्रमुख सुनील नाईकवाडे, शहर उपप्रमुख गफ्फार लालटेकडे, महिला तालुका प्रमुख रेखाताई पुजारी, महिला तालुका संघटिका पूजाताई सगर, महिला उपतालुका प्रमुख अरुणाताई माने, शहर प्रमुख मेघराज बी शेख यांच्यासह असंख्य शिवसैनिक व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आपण वाघाची अवलाद आहोत. छाती ठोकून विरोधकांच्या छाताडावर बसून सामान्य माणसांची कामे केल्यास सामान्यांचा आशीर्वाद मतस्वरूपी कायम आपल्या सोबत असतोय. त्यामुळे शिवसैनिक आता उद्धव ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्वतः साहेबच उमेदवार म्हणून भगवा फडकवायचाय, तरच आपण मातोश्रीवर अभिमानाने सांगू, आम्ही सच्चे लढवय्ये उद्धवजी साहेब आपले खरे शिवसैनिक, असं म्हणताच सर्व सभागृहात उद्धव ठाकरे साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैचा जयघोष मोठ्या आवाजात देण्यात आला.
असं नाही आहे, सगळ्याच प- पदाधिकारी, सगळ्याच नेते उपनेत्यांनी ज्या त्या पद्धतीने चांगलं काम केलेलं आहे. माझी जरा काम करण्याची पद्धत वेगळी आहे, कारण मी चिखला मातीतून काट्या कुट्यातून मी प्युअर शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझं काम रस्त्यावरच आहे आणि त्याच्यामुळे मला शिवसैनिकांना काय पाहिजे हे मला चांगलं माहिती आहे, शाखा प्रमुखाला काय पाहिजे हे मला चांगलं माहिती आहे, तालुका प्रमुखाला काय पाहिजे हे मला चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळं काम कसं करून घ्यायचं हे मला चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळे माझी काम करण्याची पद्धत जरा वेगळी आहे. जी काय मरगळ असेल ती मरगळ बाजूला सारून नव्याने एकदा शिवसेना परत एकदा मला असं वाटतंय की या पद्धतीने जर काम केलं तर बाळासाहेबांचा ज्यावेळेस दरारा होता त्यावेळेस ती जी आवाज दिल्यानंतर शिवसैनिक जे रस्त्यावर येत होता ती शिवसैनिक आज परत एकदा रस्त्यावर आला पाहिजे. ती दहशत, ती ती दरारा परत एकदा या राज्य शासनावरती, ह्या शासनकर्त्यामध्ये जे बसलेले खुर्चीवरती जे जिल्ह्या जिल्ह्यातले अधिकारी आहेत त्यांना घाम पडलं पाहिजे शिवसैनिकांनी. अशा पद्धतीने त्यांना ताकद देण्याचं काम मी करतो.
येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत आहे. त्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये आपण कशा पद्धतीने भगवा फडकवण्याचा प्रयत्न करणार आहे किंवा युतीच्या महायुतीच्या
नाही नाही आता खरं तर या ठिकाणी अनेक वर्ष राजकारणात ज्याचा दबदबा होता, ज्यांना राजकारणात अनेक वर्ष काम केले असे माझ्या शिवसेनेचे नेते आदरणीय खैरे साहेब ही माझ्यासोबत आहेत. खैरे साहेबांच्या माझ्या एका विचाराने, आमच्या विचाराने आम्ही ज्या आम्ही या पद्धतीने काम करतोय की जेणेकरून आम्ही एक आम्ही स्वतंत्र आम्ही लढायची आमची तयारी आहे आणि आम्ही त्या पद्धतीने शिवसैनिकाला ताकद देतोय, पदाधिकाऱ्यांना ताकद देतोय. तशीच आमची बांधणी चालू आहे. जर का समजा वरच्या लेवलनं पक्षप्रमुखांचा आदेश आला युती करा, त्या पद्धतीने आम्ही युती करू. जर नाही आदेश आला तर आम्ही एकलाच्या नारा घेऊन स्वतंत्र पद्धतीने आम्ही लढणार. आणि खैरे साहेबांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद असेल, महापालिका असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, याच्यावरती आम्ही उद्धव ठाकरे साहेबांचा भगवा फडकल्याशिवाय आम्ही राहणार
शेवटचा प्रश्न, आपण बोलत असताना अनेक सूचनातून दबदबे आवाज सांगितलं सांगितलं जातं की शरददादा कोळी जर ही लातूर जिल्ह्यामध्ये मराठवाड्यात फिरले अशा पद्धतीने प्रत्येक गावामध्ये आपण म्हणतो, तर येणाऱ्या काळामध्ये बाळासाहेब शिवसेना उद्धव साहेबांच्या याच्यामध्ये दिसेल असं सांगितलं. आपलं मत काय?
नाही. नाही, ऐका ऐका, असं काही नाही आहे. आम्ही आमच्या माझ्या पद्धतीनं काम करतोय, परंतु एक निश्चित आहे, शिवसैनिकांना शंभर टक्के ताकद देणार आम्ही. शिवसैनिकाला जर चुकीची गोष्ट एखादी वाटली तर त्यांना कोणाचा विचार न प्रचार न करता दगड हातात घेऊन त्या चुकीच्या गोष्टीला हाणला पाहिजे, एवढे आम्ही त्याच्यात पॉवर निर्माण करून देणार.
तुम्हाला काय वाटतं लातूर जिल्ह्यामध्ये किती नगरपालिका?
नाही नाही, आम्ही सगळ्या ठिकाणी लढवणार आहे. ती कशा आता पुढच्या काळात तुम्हाला सांगू.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.